नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या आणि गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, एकीकडे सीमेवर गोळीबार होतोय आणि दुसरीकडे कुठेतरी स्क्रीनसमोर बसून कोट्यावधींचे घोटाळे केले जात आहेत.
हो, आणि ह्या दोन्ही गोष्टी थायलंड कंबोडिया सीमेवर घडतायत.
अगदी. तर या दोन टोकाच्या घटनांचा एकमेकांशी काय संबंध असू शकतो? आज आपण Cambodia Thailand conflict, cyber scams and border warfare या लेखाच्या आधारे याच प्रकरणाचा जरा सखोल आढावा घेऊया.
बरोबर. आपला उद्देश हाच आहे की या सीमा संघर्षामागे जे सायबर गुन्हेगारीचे एक भयाण वास्तव आहे ना, ते समजून घेणं, त्याचे परिणाम काय आहेत हे बघणं.
आणि हा सीमासंघर्ष काही आजचा नाही आहे, नाही का?
नाही, अजिबात नाही. विशेषतः ते प्रीह विहार मंदिर आहे ना, ती जागा खूप वादग्रस्त आहे. अनेक वर्षांपासून हा वाद धुमसतोय तिथे.
हो, ते प्राचीन हिंदू मंदिर आहे वाटतं.
हो, आणि दोन्ही देशांचा त्यावर ऐतिहासिक, सांस्कृतिक दावा आहे. एकोणीसशे बासष्टमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाने जरी ते कंबोडियाला दिलं तरी तणाव तसाच राहिलाय.
आणि अगदी अलीकडे म्हणजे तिथे रक्तरंजित चकमकी पण झाल्यात ना?
हो ना, तीसपेक्षा जास्त लोक मारले गेलेत आणि हजारो लोकांना आपलं घर सोडावं लागलं, विस्थापित झालेत ते.
पण आता जी गोष्ट समोर येतेय ती म्हणजे हा संघर्ष फक्त जुना वाद किंवा राष्ट्रवादाचा नाहीये.
नाही.
काही विश्लेषक म्हणतायत की या आगीत सायबर गुन्हेगारीच्या पैशांचं तेल ओतलं जातंय. हे कसं काय शक्य आहे?
गोष्ट अशी आहे की ह्या संघर्षग्रस्त सीमेपासून अगदी जवळ काही किलोमीटरवर मोठमोठे कॅम्पस उभे राहिले आहेत.
कॅम्पस म्हणजे ऑफिसेस?
नाही, हे कामाचे कॅम्पस नाहीयेत.
हां.
इथे लोकांना अक्षरशः डांबून ठेवलं जातं, धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्याकडून दिवसाचे अठरा अठरा तास ऑनलाईन फसवणूक करून घेतली जाते.
अरे देवा!
यालाच डिजिटल गुलामगिरी असंही म्हटलं जातंय आता. इंटरपोल आणि ॲम्नेस्टी इंटरनॅशनल सारख्या संस्थांचा अंदाज आहे की आशियाभरातून आणलेले जवळजवळ एक लाख लोक अशा स्कॅमिंग कंपाऊंड्समध्ये अडकले असतील.
एक लाख! आणि परिस्थिती अत्यंत वाईट असेल तिथे.
हो, खूप वाईट परिस्थिती.
आणि काय करून घेतलं जातं नक्की, म्हणजे कसले घोटाळे?
मुख्यतः रोमॅन्स स्कॅम, जिथे भावनिक नातं वगैरे जोडून पैसे उकळले जातात. मग फिशिंग हल्ले आहेत, लोकांची खाजगी माहिती चोरण्यासाठी.
अच्छा.
आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणुकीचा आमिष दाखवून पण फसवणूक होते. यावर संयुक्त राष्ट्रांनी आणि अमेरिकेने पण चिंता व्यक्त केली आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली आहे याची.
हो, इतकंच नाही, दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकेने कंबोडियाच्या एका सिनेट सदस्यावर निर्बंध पण लावले होते, अशा शिबिरांशी संबंध असल्याच्या आरोपावरून.
बरं, मग थायलंडने काय केलं यावर? काही पावलं उचललीत?
थायलंडने अलीकडे या शिबिरांना वीज आणि इंटरनेट पुरवठा बंद करायची धमकी दिली होती.
जी त्यांची मानवी तस्करी विरोधातली भूमिका आहे त्याच्याशी सुसंगत आहे हे.
पण यामुळे तणाव वाढला असेल ना दोन्ही देशांमध्ये?
हो, राजनैतिक तणाव वाढला. दुसरीकडे थाय अधिकाऱ्यांनी चीनी गुप्तचर यंत्रणांच्या मदतीने त्यांच्या तस्करी झालेल्या नागरिकांना परत आणण्यासाठी मोहीम पण राबवली आहे.
अच्छा.
कारण असं मानलं जातं की यातली बरीच शिबिरं चीनी संघटित गुन्हेगारी टोळ्या चालवतात.
पण हे सगळं होऊनही हे अड्डे अजून सुरूच आहेत असं दिसतंय. यामागचं आर्थिक गणित काय आहे? पैसा किती मोठा आहे यात?
खूप मोठा. ऑस्ट्रेलियन स्ट्रॅटेजिक पॉलिसी इन्स्टिट्यूट म्हणजे ए एस पी आयचा अहवाल आहे, तो तर धक्कादायक आहे.
काय म्हणतो अहवाल?
त्यांच्या अंदाजानुसार ह्या उद्योगातून वर्षाला तब्बल साडेबारा अब्ज डॉलर्सची कमाई होते.
किती? वर्षाला साडेबारा अब्ज डॉलर्स?
हो, हा आकडा कंबोडियाच्या एकूण जीडीपीच्या जवळपास निम्मा आहे.
अविश्वसनीय. म्हणजे इतका प्रचंड पैसा जर या उद्योगात असेल तर मग याचे धागेदोरे किती खोलवर गेले असतील. मोठं पाठबळ असणार यामागे.
अगदी बरोबर. आणि इथेच मग कंबोडियाच्या राजकीय वर्तुळातील काही लोकांवर गंभीर आरोप होतात.
अच्छा.
कंबोडियातले जे निर्वासित विरोधी पक्षनेते आहेत, सॅम रेन्सी, त्यांनी तर पंतप्रधान हुनसेन यांच्यावर उघड आरोप केलाय की ते या शिबिरांना संरक्षण देतात आणि त्यातून आर्थिक फायदा मिळवतात.
बापरे.
त्यामागे हे एक मोठं कारण असू शकतं.
हं.
अर्थात ए एस पी आयच्या संशोधक अँजेला सूर्यासेनी म्हणतात की हे आरोप अजून तपासायला हवेत.
हं.
त्यासाठी पारदर्शक चौकशीची गरज आहे.
पण एक गोष्ट तर स्पष्ट आहे की ही जी सायबर गुलामगिरी आहे आणि त्यातनं जो पैसा उभा राहतोय, हा आता फक्त मानवाधिकार किंवा स्थानिक गुन्हेगारीचा प्रश्न नाही राहिला.
नाही, अजिबात नाही. याची व्याप्ती खूप मोठी झाली आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, ह्या स्कॅम सेंटर्सची जी अफाट आर्थिक ताकद आहे, त्यांचे संघटित गुन्हेगारी टोळ्यांशी असलेले संबंध आणि राजकीय वर्तुळात त्यांचं जे संभाव्य लागेबांधे आहेत.
हं. हं. हो.
नक्कीच. आणि कदाचित इतिहासात असं पहिल्यांदाच होत असावं की डिजिटल स्कॅम ऑपरेशन्समुळे दोन देशांमध्ये थेट लष्करी संघर्ष उभा राहिलाय.
ही खरंच खूप चिंताजनक बाब आहे.
हो, यातून हे स्पष्ट होतं की सीमावाद, हे प्रचंड मोठे सायबर गुन्हेगारी उद्योग आणि हे जे राजकीय संगनमताचे गंभीर आरोप आहेत, हे सगळं किती गुंतागुंतीने एकमेकांत गुंतलेलं आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण बघितलं की थायलंड-कंबोडिया सीमा संघर्षाला सायबर गुन्हेगारी आणि डिजिटल गुलामगिरीची एक अगदी गडद किनार आहे. हा फक्त जमिनीचा वाद नाहीये.
नाही, त्यामागे अब्जावधी डॉलर्सचं गुन्हेगारी अर्थकारण आहे आणि मानवी शोषणाची एक अत्यंत भयाण कहाणी आहे.
आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं, नाही का?
हो, म्हणजे कशा प्रकारे ही जी छुपी डिजिटल अर्थव्यवस्था आहे किंवा ही जी संघटित गुन्हेगारीची जाळी आहेत, ती पारंपरिक भूराजकीय संघर्षांना अनपेक्षितपणे आणखी तीव्र करू शकतात.
बरोबर. आणि याचा परिणाम फक्त त्या घोटाळ्यांच्या बळींपुरता राहत नाही.
नाही, तो थेट राष्ट्रीय आणि प्रादेशिक सुरक्षेसाठी धोका बनतो. यावर खरंच अधिक विचार करायला हवा.
स्थानिक वाटणारे हे गुन्हेगारी उद्योग प्रादेशिक सुरक्षेचा इतका गंभीर प्रश्न कसे बनू शकतात, हा खरा कळीचा मुद्दा आहे.